कांद्याची पातीची मुळं काढून घेऊया. कांद्याची पात वेगळी आणि कांदे बारीक चिरून घेऊया. कांद्याची पात करण्यासाठी कढईत 2 पळी तेल घालून घेऊया. पाव चमचा जिरं घालूया. बारीक कट केलेल्या 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालूया. लसूण सोनेरी रंग होईपर्यंत फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण कांद्याच्या पातीतला जो कोवळा कांदा होता तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. 2 ते 3 मिनिट कांदा व्यवस्थित परतवून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत कांदा व्यवस्थित परतला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू. पाव चमचा हळद घालूया. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालूया. पाव चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करू. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. यामध्ये आपण 3 ते 4 तास भिजवलेले चणा डाळ घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. यामध्ये आपण चिरलेली कांद्याची पात घालून घेऊया. कांद्याच्या पातीच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. जशी जशी भाजी शिजत जाते हे पाणी आटत जातं आणि ह्याची साईज कमी होत जाते. याला आणखी थोडा वेळ शिजवून घेऊया. पूर्ण पाणी आटस तोपर्यंत भाजीला आपण शिजवून घेऊया. कांद्याची पातीची भाजी तयार आहे. गव्हाचे फुलके किंवा भाकरी बरोबर आपण नक्कीच सर्व करू शकतो. तोंडाला चव आणणारी अशी कांद्याच्या पातीची भाजी तुम्ही नक्की करून बघा.